नमस्कार मंडळी, फार वेळेस असं होतं की मुले असो किंवा घरातली मोठी मंडळी असो, भाज्या या खायला नको म्हणतात. तर आज आपण मेथी आणि पालकच्या भाज्या वापरूनच चार वेगवेगळ्या मुलांच्या डब्यासाठी म्हणा किंवा नाश्त्यासाठी म्हणा असे चार प्रकार बघणार आहोत. तर इथे पहिला प्रकार बघूयात. इथे मी एक मोठी पालक घेतलेली आहे आणि ही थोडीशी जाडसर अशी चिरून घेतलेली आहे, जास्त बारीक चिरायची नाही. त्यानंतर उखळीमध्ये 5 ते 6 हिरव्या मिरच्या, 5 ते 6 लसणाच्या पाकळ्या, 1 चमचा जिरा हे टाकून जाडसर असं कुटून घ्यायचं आहे. अशा पद्धतीचं आपल्याला कुटून घ्यायचं आहे. त्यानंतर एका परातीमध्ये आपण जी चिरून घेतलेली मेथीची भाजी होती ती टाकून घेऊयात. 1 वाटी ज्वारीचं पीठ आणि अर्धी वाटी बेसन पीठ टाकून घेऊयात. कुटलेलं हिरवी मिरचीचं वाटण टाकून घ्यायचं. चवीनुसार मीठ, 1 चमचा धने जिरे पावडर, 1 चमचा गरम मसाला पावडर, अर्धा चमचा हळद आणि अर्धा चमचा ओवा थोडासा चुरून टाकायचा. आता हे छान असं मिक्स करून घेऊयात आणि मिक्स करून घेतल्यानंतर आता यामध्ये अर्धी वाटी पाणी टाकून याला मळून घ्यायचं आहे. लागेल तसं तुम्ही यामध्ये पाणी कमी जास्त करून घेऊ शकता. आता मळून घेतल्यानंतर याला रोल बनवून घ्यायचा आहे अशा पद्धतीचा. त्यानंतर याला अजून टेस्टी बनवण्यासाठी इथे मी तीळ लावून घेत आहे. व्यवस्थित अशी आपल्याला सगळीकडे तीळ लावून घ्यायचे आहे आणि आता आपला हा रोल बनवून तयार झालेला आहे. आता हा रोल आपल्याला चाळणीमध्ये ठेवून घ्यायचा आहे. त्याआधी चाळणीला थोडंसं तेल लावून घ्यायचं आणि त्यानंतर यामध्ये रोल ठेवून हे रोल आपल्याला वाफवून घ्यायचं आहे. गॅसवरती मी पाणी गरम होण्यासाठी ठेवलेलं होतं. पाणी गरम झाल्यानंतर ही चाळणी यावरती ठेवून घ्यायची. झाकून 15 मिनिटे मध्यम आचेवरती आपल्याला हे वाफवून घ्यायचं आहे. 15 मिनिटांनंतर बघू शकता छान हा रोल शिजून तयार झालेला आहे. आता आपण हे थंड होण्यासाठी ठेवून देऊयात. थंड झाल्यानंतर याच्या वड्या कट करून घ्यायच्या आहेत. आता तुम्हाला वड्या जसं मोठ्या किंवा जाड किंवा बारीक जशा चिरायच्या आहेत तशा तुम्ही चिरून घेऊ शकता आणि असंच तुम्ही हे खायला घेऊ शकता. तर इथे मी असंच न घेता फोडणी देऊन खायला घेणार आहे, म्हणजे अजून भन्नाट लागतं. अशा पद्धतीने आपण हे सगळ्या वड्या चिरून घेऊयात. चिरताना थोडंसं सुरीवरती तेल लावून घ्या, म्हणजे व्यवस्थित असं चिरलं जातं, हे व्यवस्थित वड्या निघतात. आता या वड्यांना आपण एक तडका देऊन घेऊयात, फोडणी देऊन घेऊयात. याकरिता पॅनमध्ये 1 चमचा तेल टाकून घ्यायचं आहे. त्याचसोबत 1 चमचा मोहरी, 1 चमचा जिरे आणि 5 ते 6 कढीपत्त्याची पाने टाकून घ्यायची आहेत. व्यवस्थित तडतडली की यामध्ये अर्धा चमचा लाल तिखट टाकून घ्यायचं. छान असं तेलामध्ये मिक्स करून घ्यायचं आहे आणि ज्या वड्या आपण चिरून घेतलेल्या होत्या त्या वड्या एक एक करून यामध्ये ठेवून घ्यायच्या आहेत. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही यामध्ये पांढरी तीळ देखील पुन्हा यावरून टाकून घेऊ शकता. आता यानंतर इथे मी अर्धा चमचा आमचूर पावडर टाकून घेतलेली आहे, याच्याने चव भन्नाट लागते. तुमच्याजवळ आमचूर पावडर नसेल तर तुम्ही चाट मसाला वापरू शकता किंवा तो देखील नसेल तर तुम्ही त्याऐवजी अर्धा लिंबू पिळून घेऊ शकता. आता दोन्ही बाजूनी खमंग खरपूस होईपर्यंत भाजून घेऊयात, तळून घेऊयात.
त्यानंतर काढून घेऊयात. तुम्ही हवं तर याला फ्राय देखील करू शकता, डीप फ्राय किंवा अशा पद्धतीने शॅलो फ्राय करून घेऊ शकता. गॅस बंद करायचा आणि वरून थोडीशी कोथिंबीर टाकून घ्यायची आणि मस्त टोमॅटो केचप सोबत सर्व करू शकता किंवा हिरव्या चटणी सोबत सर्व करू शकता. अगदी भन्नाट लागतो. आता पाहूयात रेसिपी नंबर 2. ही रेसिपी बनवण्यासाठी इथे मी एक वाटी मूग डाळ अर्धा तास भिजत ठेवलेली होती, छान अशी भिजलेली आहे. आता ही डाळ पाण्यातून काढून घेऊयात आणि मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून घेऊयात. त्याचसोबत इथे मी एक मोठी पालकची पाने टाकून घेणार आहे. त्यानंतर 5 ते 6 लसणाच्या पाकळ्या टाकून घ्यायच्या आणि एक छोटासा आल्याचा तुकडा यामध्ये टाकून घ्यायचा आहे. त्याचसोबत अर्धी वाटी पाणी टाकून घ्यायचं आणि मिक्सरमध्ये हे बारीक असं फिरवून घ्यायचं आहे. तर हे मिश्रण बनून तयार झालेलं आहे. एका बाउलमध्ये काढून घेऊयात आणि यामध्ये आता बारीक चिरलेला कांदा, बारीक चिरलेली हिरवी मिरची, बारीक चिरलेला टोमॅटो, थोडीशी कोथिंबीर, चवीनुसार मीठ आणि अर्धा चमचा गरम मसाला पावडर टाकून घ्यायचा आहे आणि छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही यामध्ये अजून भाज्या टाकू शकता, जसं गाजर, शिमला मिरची या भाज्या टाकून घेऊ शकता आणि छान असं मिक्स करून घ्यायचं. याची कन्सिस्टन्सी तुम्ही बघू शकता, यापेक्षा जास्त पातळही नको आणि जास्त दाटी बनवू नका, अशा पद्धतीची ठेवून घ्यायची आहे. मिश्रण बनून तयार झालेलं आहे. आता तव्याला थोडंसं तेल लावून घेऊयात आणि जे मिश्रण आपण बनवलेलं होतं ते मिश्रण यावरती पसरवून घेऊयात. जसं आपण उत्तप्पा बनवतो रव्याचा त्या पद्धतीचं बनवायचं आहे आपल्याला. आणि दोन्ही बाजूनी खमंग आणि खरपूस होईपर्यंत मध्यम आचेवरती भाजून घ्यायचं आहे. गॅसची फ्लेम मोठी करू नका, मध्यम आचेवरती भाजून घ्या, म्हणजे व्यवस्थित आतपर्यंत हा उत्तप्पा भाजला जातो. वरून कुरकुरीत आणि आतून असं सॉफ्ट बनतो. खाण्यात इतकं मस्त आणि पौष्टिक लागतं. नक्कीच तुम्ही ही रेसिपी ट्राय करून पहा. टोमॅटो केचप सोबत सर्व करा. मुले जर भाज्या खात नसतील, घरी भाज्या खात नसतील तर तुम्ही अशा पद्धतीचे नाश्ते किंवा डब्यासाठी या रेसिपी बनवून देऊ शकता. अगदी मस्त लागतात आणि त्यासोबत पौष्टिक देखील होतात. बघू शकता मस्त असा वरून कुरकुरीत आणि आतून सॉफ्ट हा नाश्ता बनवून तयार झालेला आहे. हा पालक आणि रव्याचा उत्तप्पा बनवून तयार झालेला आहे. आता पाहूयात आपण यानंतरची रेसिपी नंबर 3. ही रेसिपी बनवण्यासाठी इथे मी एक वाटी गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. त्यामध्ये बारीक चिरलेली एक वाटी पालक टाकून घ्यायची, त्याचसोबत एक वाटी बारीक चिरलेली मेथी टाकून घ्यायची आहे. आता यामध्ये चवीनुसार मीठ टाकून घेऊयात, एक चमचा, एक चमचा गरम मसाला पावडर, एक चमचा लाल तिखट आणि अजून टेस्टी बनवण्यासाठी, मुलांना आवडण्यासाठी इथे मी एक पॅकेट मॅगी मसाला टाकून घेतलेला आहे. सोबतच 2 चमचे दही टाकून घ्यायचं आणि 2 चमचे तेल टाकून घ्यायचं आहे. आता छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. त्यामध्ये अर्धी वाटी पाणी टाकून घ्यायचं आहे. पाणी थोडं थोडं करून टाका, कारण की भाज्यामध्ये ओलावा असल्यामुळे हे कणिक लगेच सैलसर बनतं. याकरिता थोडं थोडं पाणी टाकून याचं घटसर असं कणिक मळून घ्या आणि हे भिजत वगैरे ठेवायचं नाही. कणिक मळून घेतल्यानंतर लगेच तेलाचा हात घ्यायचा आणि यामधून एक गोळा घ्यायचा, सुक्या पिठामध्ये घोळवून घ्यायचा आणि जसं आपण पोळी लाटतो त्या पद्धतीने लाटून घ्यायचं आहे. आता लाटून घेतल्यानंतर आपल्याला ही पोळी भाजून घ्यायची आहे. याला तुम्ही पोळी म्हणू शकता किंवा थेपला म्हणू शकता. आता गॅसवरती मी तवा गरम होण्यासाठी ठेवलेला आहे, त्यावरती ही पोळी टाकून घेऊयात आणि दोन्ही बाजूनी खमंग आणि खुसखुशीत होईपर्यंत भाजून घेऊयात. तुम्ही इथे तेल, बटर, तूप तुमच्या आवडीचं लावू शकता. अगदी भन्नाट अशी चव लागते. मुलांना टिफिनमध्ये ही रेसिपी नेहमी देत जा. मुले अशीच पोळी भाजी दिली तर ते खात नाहीत, तर अशा पद्धतीने वेगवेगळ्या recipes तुम्ही थोड्या मुलांना करून दिल्या तर त्यांच्या पोटामध्ये भाज्या या जातात आणि तुम्हाला स्वतःला घरामध्ये देखील नाश्त्यासाठी तुम्ही हे बनवत जा. आता हा पराठा तुम्ही दह्यासोबत किंवा शेंगदाण्या चटणीसोबत किंवा लोणच्यासोबत सर्व करू शकता. अगदी भन्नाट चवीचं लागतं. तुम्हाला या रेसिपी आवडत असतील तर तुमच्या मैत्रिणीसोबत नक्कीच शेअर करा. आता पाहूयात पुढची रेसिपी, रेसिपी नंबर 4. ही रेसिपी बनवण्यासाठी मिक्सरच्या भांड्यामध्ये एक मोठी पालकची पाने घ्यायची आहेत. त्याचसोबत एक वाटी रवा टाकून घ्यायचा आहे आणि ज्या वाटीने रवा घेतला त्याच वाटीने अर्धी वाटी दही टाकून घ्यायचं आहे. अर्धी वाटी पाणी टाकून घ्यायचं आणि मिक्सरमध्ये हे मिश्रण अगदी बारीक असं दळून घ्यायचं आहे. आता हे बनवलेलं मिश्रण आपण एका बाउलमध्ये काढून घेऊयात आणि यामध्ये जास्त मसाले न टाकता फक्त मीठ, गरम मसाला पावडर आणि लाल तिखट टाकून घेऊयात. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही कांदा टोमॅटो टाकू शकता, पण मुले जास्त खात नाहीत त्यामुळे इथे मी साधीच ठेवलेली आहे ही रेसिपी. आणि चिमूटभर खाण्याचा सोडा टाकून घ्यायचं, मिक्स करून घ्यायचं. कन्सिस्टन्सी तुम्ही बघू शकता. त्यानंतर गॅसवरती आप्पे पात्र ठेवायचं आहे आणि यामध्ये एक एक चमचा तेल टाकून घ्यायचं. त्यानंतर यामध्ये थोडीशी तीळ टाकून घेऊयात. तुम्ही तीळऐवजी मोहरी देखील यामध्ये टाकून घेऊ शकता. आणि त्यानंतर आपण जे बनवलेलं मिश्रण होतं ते मिश्रण आपण थोडं थोडं करून सगळ्या साच्यामध्ये टाकून घेऊयात. आता हे मिश्रण टाकून घेतल्यानंतर मध्यम आचेवरती झाकून 2 ते 3 मिनिटे आपल्याला शिजवून घ्यायचं आहे. आणि 2 ते 3 मिनिटानंतर झाकण काढून पलटी करून दुसऱ्या बाजूने देखील छान 2 ते 3 मिनिटे भाजून घ्यायचं आहे. तर इथे आपण रवा पालक आप्पे बनवत आहोत. मुले जर पालकची भाजी खात नसतील तर तुम्ही या पद्धतीचे आप्पे बनवून देऊ शकता. येता जाता मुले एक एक करून हे संपवतील. टिफिनमध्ये देऊ शकता किंवा नाश्त्यासाठी बनवू शकता. या सगळ्या recipes तुम्हाला कशा वाटल्या कमेंट्समध्ये मला नक्कीच सांगा. रेसिपी आवडल्या असतील तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा. आणि याआधी मी भरपूर अशा recipes शेअर केलेल्या आहेत नाश्त्याच्या, टिफिनच्या, ते देखील नक्कीच पहा. धन्यवाद.